सर, समोर सगळे.
नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई शहरातील शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असणारे शारदा कोचिंग क्लासेस हे सध्या गेवराई शहरामध्ये अग्रेसर आहे आणि आज 27 मे आहे आणि 27 मेला आज दहावीचा निकाल लागलेला आहे. किती विद्यार्थी टॉपवर आलेले आहेत, या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत प्राध्यापक शिवाजी वराट, हे आपल्याला इयत्ता दहावीमध्ये या क्लासेसचे विद्यार्थी किती मार्काने पास झाले आहेत याविषयी सविस्तर आपल्याला माहिती देतील. सर नमस्कार.
नमस्कार साहेब. आज 27 मे 2024 रोजी इयत्ता दहावीचा SSC बोर्डचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि निकाल पाहिल्याच्या नंतर आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की गेवराई तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातली पहिली क्रांतीची सुरुवात त्या ठिकाणी झाली म्हणायला हरकत नाही. आत्तापर्यंत जे कधीही घडलं नव्हतं ते इयत्ता दहावीची जी विद्यार्थिनी आहे शुभांगी अश्रुबा कोकरे, ह्या विद्यार्थीनं 100% गुण मिळून गेवराई, बीड किंवा मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. हा निश्चित बीडवासियांसाठी आणि आम्हा गेवराईकरांसाठी एक ते सार्थ अभिमान आहे. तिचं आणि तिच्या पालकांचंही त्या ठिकाणी मनस्वी अभिनंदन आहे.
किती विद्यार्थी असे 90च्या पुढं पास झालेत बरं?
साधारणपणे शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षामध्ये 147 विद्यार्थी 90%पेक्षा जास्त गुणांनी पास झालेले आहेत आणि 17 विद्यार्थी हे 95%पेक्षा जास्त गुणांनी पास झालेले आहेत.
धन्यवाद सर. आता घेऊ का पालकांचे ते? बरं, जी महाराष्ट्रामध्ये आपल्या क्लासेसची विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे तिचे विषयाविषयी थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
साधारणपणे शुभांगीचं पहिलं वैशिष्ट्य होतं की ती वर्षभरात कधीही ॲबसेंट न राहणारी विद्यार्थिनी होती. डिसेंट क्लासरूममध्ये असणारं कॉन्सन्ट्रेशन. तिची सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे मॅथमॅटिक्सचा जो विषय अतिशय क्लिष्ट वाटणारा विषय आहे. या विषयासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गेवराई तालुक्याचं भूषण, शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेले अनेक वर्ष गणितासारखा अतिशय क्लिष्ट विषय विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये उतरवण्याचं काम करणारे गणिततज्ज्ञ म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा राज्यस्तरीय गणिततज्ज्ञ पुरस्कार ज्यांना मिळाला ते प्राध्यापक विजयजी बोराडे सर यांनी शिकवल्यामुळं एकूण 21 विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्समध्ये 100पैकी 100 गुण त्या ठिकाणी मिळाले. त्याच्यामध्ये शुभांगीला देखील मॅथमॅटिक्समध्ये 100% गुण मिळालेले आहेत. सायन्समध्ये देखील शुभांगीला 100 मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत. एकूण त्या ठिकाणी 13 विद्यार्थ्यांना सायन्समध्ये देखील 100 मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि हे गेवराई तालुक्याच्या दृष्टीने ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. आम्हाला या विद्यार्थ्यांचा सार्थ अभिमान आहे. जे वर्षभर त्या ठिकाणी शेड्यूल बनवलं होतं त्या पद्धतीनं हे यश मिळतं आहे, याचा शारदा टीमला त्या ठिकाणी अभिमान आहे. आणि जे काही तुम्हाला माहिती असेल, याच्या अगोदरच्या बाईटमध्ये आम्ही सगळ्यांनी सांगितलं असेल, एक दिवस तरी गेवराईचा कोटा झाल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी, असा आमचा प्रामाणिक प्रयत्न इथून पुढे देखील असणार आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत ज्यांना गणित विषयामध्ये म्हणजे तालुक्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे आणि त्यांना नुकताच महाराष्ट्र पत्रकार संघाचा गणित तज्ज्ञ विषयामध्ये पुरस्कार मिळाला आहे आणि आज गणित विषयामध्ये दहावीची मुलं जवळपास 13 विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 मार्क घेतलेले आहेत. असे या ठिकाणचे शिक्षक बोराडे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज काय वाटते आपल्याला की आपल्या विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 मार्क गणिता विषयामध्ये घेतलेत?
खरंच आज गेवराई तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा असा हा क्षण आहे. गेवराई तालुक्यामध्ये जी शैक्षणिक क्रांती घडवण्यासाठी शिवछत्र परिवाराने जे काही अथक मेहनत घेतली होती त्या मेहनतीचं हे फळ आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण गेवराई तालुक्यामध्ये जे शैक्षणिक वातावरण निर्मिती झालेली आहे ही केवळ शिवछत्र परिवाराच्या आशीर्वादामुळेच झालेली आहे आणि त्याचंच फल ह्या शारदा क्लासेसचं आहे असं म्हणावं लागेल. कारण 100%पैकी 100% गुण मिळवणं इतकं सोपं नसतं आहे, परंतु शुभांगीसारख्या विद्यार्थ्यांनी हे गुण ह्या ठिकाणी मिळवलेले आहेत, तिचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ह्याही पुढे सातत्याने शारदा क्लास निश्चितपणे अशा प्रकारे गुणवंत विद्यार्थी घडवण्याचं काम ह्या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद सर. अगोदर नाव सांगा.
शुभांगी अश्रुबा कोकरे.
बरं, दहावीमध्ये आता महाराष्ट्रात 100पैकी 100 गुण घेतले आहेत. कशा प्रकारे अभ्यास केला होता आणि किती विषयाला किती मार्क्स पडले आहेत?
मला सायन्सला पण आउट ऑफ आहेत आणि मॅथला पण आउट ऑफ आहेत, सोशल सायन्सला पण आउट ऑफ आहेत. फक्त लँग्वेजमध्ये थोडे गेले असतील माझे मार्क. अभ्यास तर मी फक्त सरांचं मार्गदर्शन फॉलो केलं, जास्त काही नाही, पण 2-3 तासच अभ्यास केला. हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क दोन्ही बॅलन्स करूनच केला. जास्त जास्त पुस्तक पण नाही वाचले, फक्त जेवढं आहे तेवढंच, पण जास्त सरांचं ऐकलं आणि ट्युशन रेग्युलर, शाळा रेग्युलर केल्यामुळे सातत्य ठेवलं आणि जास्त काही नाही, तेवढंच.
बरं, आईवडील काय व्यवसाय करतात?
माझे आईवडील शेतीच करतात.
त्यांचं काय शिक्षण किती झालेलं आहे आईचं वडिलांचं?
हा, आईचं 10वी आणि पप्पा 12वी पास.
तर आता जी यश संपादन केले याचं श्रेय नेमकं कोणाला देणार आहेस?
याचं श्रेय माझे घरचे मार्गदर्शन करतात आणि दुसरं शिक्षक दुसरं, आणि मी स्वतःची मेहनत केली.
बरं, विजय बोराडे सरांनी गणित विषयामध्ये कशा प्रकारे आपल्याला म्हणजे मार्गदर्शन केलं?
खरं तर गणित मला बिलकुलच आवडत नव्हतं, कारण मला अवघड जात होतं. आठवीपर्यंत तर मला कधीच गणित विषयाला चांगले मार्क नाही पडले. पण जसे मी इथं आले तसे मला गणिताची आवड फक्त बोराडे सरांमुळेच लागली आणि वाटलं की या विषयात मी करू शकते, जास्त मार्क घेऊ शकते. आणि बोराडे सरांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी असं एक एक गणित सांगून या वर्षात मला आउट ऑफ मार्क पडले. खरंच मलाच आश्चर्य वाटतंय की गणितात पण मी 10 मार्कवरून आउट ऑफ घेऊ शकते.
तर आईवडील असे म्हणत होते कधी अभ्यास कर, कधी रागवले होते का असं अभ्यासाविषयी?
हा, कारण <laughs> मी अभ्यास नव्हते करत, पण बरेच वेळेस म्हणले आणि आता नववी दहावीत आल्यापासून मी करत होते स्वतःचा अभ्यास.
तर आता काय अवस्था आहे त्यांची की 100पैकी 100 मार्क्स घेतल्याबद्दल?
खुश आहेत सगळे.
धन्यवाद. तुम्ही आपलं नाव सांगा.
अश्रुभाऊ माझे कोकरे, कोलतेवाडी.
या ठिकाणी शुभांगी कोकरे यांचे पालक आहेत. काय वाटतंय, मुलींनी 100पैकी 100 मार्क घेतले त्याबद्दल काय वाटतंय आपल्याला?
<clears throat> सर, मला असं वाटतं आहे की आपल्या तालुक्यातून नव्हे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून माझी मुलगी प्रथम आली. तर या प्रथम येण्यामागचं कारण आहे, प्रथमतः आमचाही आशीर्वाद आहे तिच्या पाठीशी, शाळेचाही आणि आपल्या शारदा क्लासेसच्या भरपूर म्हणजे मोठं मार्गदर्शन म्हणता येईल, मोलाचं मार्गदर्शन म्हणता येईल आणि त्यातूनच माझी मुलगी घडली. आणि मुलाप्रमाणेच मुलींना मी जीव लावतो आणि जीव लावता लावता आत्तापर्यंत भरपूर तिला मी चांगले सल्ले आणि अभ्यास कर म्हणून असं काही मार्गदर्शन तिला मी आत्तापर्यंत देत आलो आहे.
तर आपल्याला किती मुलं आहेत?
मला एक मुलगी आणि एक लहानसा मुलगा आहे. तिच्या
तर अभ्यासाचं काय असं वेळापत्रक केलं होतं का घरी हिने?
नाही, वेळापत्रक नाही, पण ती एकदा जर अभ्यासाला बसली तर 3-4 तास कंटिन्यू, 5 तासापर्यंत ती अभ्यास कंटिन्यू करते कधी कधी.
बरं, क्लासेसवर आपलं कधी येणं जाणं होतं का?
हा, कंटिन्यू मी 8-10 दिवसाला वरान सरांची, बोराडे सरांची भेट घेऊनच जात होतो. तिच्या चाचण्याचा रिझल्ट पाहत होतो. एनी टाईम ती टॉपरमध्येच होती इथून पाठीमागं पण.
धन्यवाद. नाव सांगा अगोदर.
विश्वजित विनायक उबाळे.
बरं, किती मार्क्स पडले दहावीला?
मला 95% पडले.
बरं, किती विषयाला किती मार्क्स पडले सांगू शकतो?
सायन्सला 98, गणिताला 99, इंग्लिशला 95 पडले.
बरं बरं, आता ह्याचं श्रेय नेमकं कोणाला जाणार आहे?
शारदा क्लासेसच्या टीमला सगळ्या.
सगळ्या आईवडिलांना नको?
हां, आईवडिलांना पण.
बरं बरं बरं, किती तास अभ्यास होता बरं डेली रोजचा?
1-2 तास करायचो रोज.
2 तास. बरं बरं
आणि सगळं यांच्या मार्गदर्शनामुळे चांगले मार्क पडले.
बरं, म्हणजे सरांनी जे शिकवलं तेच घरी अभ्यास केला.
हां, तोच केला.
बरं,
आणि त्यांनी जे गणित अवघड आहेत त्यांच्यावर फोकस करायला लावलं, त्यामुळं आज चांगले मार्क पडले.
गणितामध्ये किती पडले?
गणितामध्ये 99 पडले.
बरं बरं बरं, आईवडील कधी रागवले होते का अभ्यास करीत नाहीस म्हणून?
हां, रोज रागवायचे, पण
हां हां हां
पण चांगला अभ्यास करायचो आणि योग्य ते मार्गदर्शन मिळाल्यामुळे एवढे मार्क पडले.
तर आता पुढची काय तयारी असणार आहे, काय व्हायची इच्छा आहे आता?
पुढं डॉक्टर व्हायचं आहे आता, ते नीटची तयारी करायची.
या ठिकाणी प्राध्यापक उबाळे त्यांचे चिरंजीव आहेत. सर, काय वाटते मुलाने हे संपादन केले आपल्या?
मुलाने जे काही हे संपादन केलेलं आहे या शारदा क्लासेसचे सर्वे सर्वा वराड सर, बोराडे सर, पुन्हा त्याचप्रमाणे आमचे सर्व ही टीम असेल आणि त्याचप्रमाणे शारदा विद्या मंदिरची शाळा, या सर्वांचं यश, सर्व गुरुवर्यांचं यश आहे. आणि हे यश येथे संपादन केल्यामुळं मला खूप अत्यानंद वाटला आणि मला वाटलं की अगोदर 90% मार्क मिळतील, पण तो माझ्या अपेक्षेपेक्षा खूप मार्क पडले, ते अंतःकरण भरून आलं.
आता <clears throat> मुलगा म्हणतोय डॉक्टर व्हायचं आहे, पुढच्या शिक्षणासाठी कुठं म्हणजे प्रवेश घेण्याची कुठे तयारी आहे आपल्या?
पुढील शिक्षणासाठी त्याला लातूरला पाठवण्याची आमची सरी तयारी आहे आणि पुढील शिक्षणासाठी नीट परीक्षा संदर्भातला विषय अशाच प्रकारचं यश त्यांनी संपादन करावं अशी एक सदिच्छा आहे.
मी सुद्धा शारदा कोचिंग क्लासेसला वारंवार येत आहे. सरांचंसुद्धा असं म्हणणं आहे की आपण लातूर बाहेर जिल्ह्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. शारदा कोचिंग क्लासेसची आपण पाहत आहोत या ठिकाणी 4 MBBSला विद्यार्थी गेलेले आहेत आणि तुम्ही स्वतः म्हणतात की माझा मुलगा लातूरला पाठवायचा आहे.
आता ते विद्यार्थी मुलांची ती इच्छा आहे की लातूर खूप बरेचसे मुलं मेडिकलला जातात वा इंजिनिअरिंग साईडला जातात, कोणत्याही साईड, त्यामुळं त्याला वाटतं मला लातूरला जावं. आता सगळेच मुलं वातावरण तयार असतं, तसं आमची इच्छा एका दिवशी इथंही जिथं काही अभ्यास केला तर कुठेही प्रकारचं ते यश संपादन होऊ शकतं. शेवटी मुलांच्या बुद्धीवर किंवा त्याच्या कठीण परिश्रमावर ते यश असतं कुठेही असलं तरी, परंतु आता त्यांची इच्छा, मुलाच्या इच्छेप्रमाणे त्यांना एक आपला दुजोरा द्यावा लागेल पालक या नात्याने. बघूया काय होते, तर इथं ठेवू नाही तर मग लातूरला, काय हरकत नाही.
बरं, मुलांनी घवघवीत हे संपादन केलं आहे, नेमकं श्रेय आता कोणाला देणार आहात आपण?
श्रेय म्हणजे प्रथमतः शाळा शारदा विद्या मंदिर, त्यांचे सर्वे सर्व जे काही असणारे शिल्पकार शैक्षणिक अमरशे पंडित साहेब, दादा शिवाजीराव पंडित, हे सर्व शिवक्षेत्र परिवार, या परिवाराचं आणि त्याचप्रमाणे शारदा क्लासेसच्या सर्व टीमचं, सर्व गुरुवर्यांचं यश आहे. कारण गुरु जे घडवतो तोच खरा फार मोठा मान करता धरता असतो. आईवडील पालनपोषण करतात, परंतु जीवन जगण्याचं जे काय ज्ञान आहे ते ज्ञान फक्त गुरुवर्य देत असतो. कारण मी एक गुरु आहे त्या नात्याने, आणि मग हे सर्व गुरुवर्यांचं यश आहे, माझ्या जे मुलाला जे मिळालेलं आहे हे सर्व गुरुवर्यांचं यश आहे असं या ठिकाणी म्हणता येईल.
धन्यवाद. सर्वप्रथम नाव सांगा आपलं पूर्ण.
राजकन्या राजाभाऊ पवार.
राहणार कुठले?
मी वंजरवाडी.
बरं, किती मार्क्स पडलेत आता दहावीला?
96.60.
किती विषय, कोणत्या विषयाला किती मार्क्स पडलेत?
मला सायन्स आणि सोशल सायन्सला 99 99 आणि मॅथला 98.
बरं, आता एवढं मोठं यश संपादन केलं, याचं श्रेय नेमकं आहे कोणाला?
सर्वप्रथम तर शिक्षकांनाच जाईन, कारण त्यांनीच मार्गदर्शन केलं आहे आणि स्वतःवर पण कॉन्फिडन्स असल्यावर काही पण करू शकतो. तसंच आईवडिलांचं पण मार्गदर्शन होतं, म्हणून यश संपादन करू शकतो.
आईवडिलांचं काय शिक्षण वगैरे काय किती झालेलं?
आई तर सातवीच शिकलेली, पण वडिलांची 12वी पण झालेली.
काय व्यवसाय काय करतात आईवडील?
शेतीच.
आता पुढं काय होण्याची इच्छा आहे आता?
आता MBBS doctor.
पुढील शिक्षणासाठी कुठे जाण्याची तयारी?
तर सध्या तर बीडलाच.
आपलं नाव सांगा.
सुमित्रा राजाभाऊ पवार.
तर आता आपल्या मुलीने यश संपादन केलं आहे, काय वाटते आता?
काय छान वाटतंय, काय वाटतंय.
आता पुढची काय तयारी असणार आहे, काय म्हणजे व्हावं असं वाटतं मुलीने आपल्या?
डॉक्टर. हो.
तुमचं नाव सांगा.
राजाभाऊ शहादेव पवार, वंजारवाडी.
आता मुलींनी असं मोठं यश संपादन केलं आहे, याचं श्रेय नेमकं कुणाला देणार तुम्ही?
प्रथम त्या शारदा टीमलाच द्यावं लागेल.
मुलगी म्हणते डॉक्टर व्हायचं, तुमची काय अपेक्षा, काय झालं पाहिजे मुलीने?
नाही, डॉक्टर तर व्हायची इच्छाच आहे, पण तिने पुढील यासाठी आम्हाला बी जे पण एवढा अभ्यास तिने करायला पाहिजे ना. तिने टक्केवारी कमी घ्यायची, आम्ही खर्च करायचा. तर त्यासाठी आता जसं यश संपादन केलं असंच यश पुढच्या यासाठी संपादन करावं एवढीच इच्छा आहे.
किती तास अभ्यास करीत होती घरी मुलगी?
आता ती इथंच स्वतः रूम करून राहते. त्या कोणी अभ्यास कशी करत, फक्त आम्ही नुसतं विचारणार. आता ती कधी करत तिलाच माहिती ना.
बरं, क्लासेसवर आपलं येणं जाणं होतं का कधी?
वराड सर आणि बोराड सरचा हमेशा आमचा कॉन्टॅक्ट बी व्हायचा आणि वेळोवेळी येत बी कार्यक्रमाला त्याला आम्ही प्रत्येक वेळेस येत तिथं.
असे टेस्टचे वगैरे मार्क्स विचारित होते का तुम्हाला?
सर बी सांगत आणि आम्हाला फोन लावून आम्ही विचारित नाही. जर कमी पडले तर कशामुळे पडले हे विचारित आम्ही.
धन्यवाद सर. गेवराई शहरातील शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असणारं असं शारदा कोचिंग क्लासेस या ठिकाणी 10वी आणि 12वीमधील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि पालकांच्यासुद्धा चेहऱ्यावर या क्लासेसचे जो स्टाफ आहे, जो शिक्षक वर्ग आहे यांच्याविषयी खूप असं म्हणजे या ठिकाणी आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर, आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या ठिकाणी जो समाधान व्यक्त केलं आहे याविषयी काय सांगाल?
खरं तर पालक आणि विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रायव्हेट इन्स्टिट्यूटवरती ठेवलेला विश्वास याला तडा जाऊ नये याच्यासाठी संपूर्ण टीम मेंबरलाच प्रचंड मेहनत घ्यावी लागते. आणि खरं तर आजचा हा जो रिझल्ट आहे हे विद्यार्थ्यांचे प्रामाणिक कष्ट आणि विद्यार्थ्यांच्या प्रामाणिक कष्टाला शारदा कोचिंग क्लासेसची असलेली मेहनतीची साथ याच्या आधारावरती हा निश्चितपणाने रिझल्ट आहे असं मी त्या ठिकाणी तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या सांगेल. पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास ही एक व्यवस्थेवरती एक जबाबदारी असते आणि आज आम्हाला एक मानसिक समाधान आहे की ह्या जबाबदारीसाठी आम्ही पात्र ठरलेलो आहोत आणि इथून पुढेही ही जबाबदारीसाठी पात्र ठरण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. शारदा कोचिंग क्लासेसचा एक सदस्य, शारदा कोचिंग क्लासेसचा प्रमुख या नात्यानं मी आपल्या सर्वांना विश्वास देऊ इच्छितो की आमचे जमिनीवरचे पाय सुटणार नाहीत. यावर्षी जरी आम्ही 100%चा किंवा फ्रेशरमध्ये MBBSला आणि फ्रेशरमध्ये NITला आणि IITचा टॉपर्स आणि गेवराई तालुक्याचा इयत्ता 12वीचा जरी टॉपर्स हा शारदा कोचिंग क्लासेसनं दिलेला असला तरी एक आमच्यासाठी ही एक सुरुवात आहे. आणखी येणारा काळ हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारे बदल, येणारे आव्हानं, चॅलेंजेस, एक्झामचे बदलते स्वरूप, विद्यार्थ्यांची होणारी दमछाक, विद्यार्थ्यांच्या समोर असणारे मानसिक आजारांचे, शारीरिक आजारांचे चॅलेंजेस, या सगळ्यांच्या बाबतीत इवन टीचिंग स्टाफमध्ये सुद्धा जे काही टीम मेंबर्स असतात, आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स म्हणून या ठिकाणी काम करतो. प्रत्येकाचे सुखदुःख, अडीअडचणी, अतिशय संकटांच्या त्या ठिकाणी कमान असते आणि त्या कमानीतून जाऊन हा सगळ्यांनाच निश्चितपणानं पालकांना आणि विद्यार्थी शिक्षकांना सगळ्यांनाच हा प्रवास करावा लागतो. पण एकंदरीत या रिझल्टच्या माध्यमातून येणारे जे काही पाठीमागचे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी एक मोटिवेशन आहे, एक इन्स्पिरेशन आहे की गेवराई तालुक्यामध्ये, आणि मला अतिशय एक जबाबदारीने एक या ठिकाणी वक्तव्य करायचे, ज्या वेळेला आम्ही पुण्यासारख्या शिक्षणाचं माहेरघर ज्याला आपण ओळखतो असं पुणे या ठिकाणी आम्ही ज्या वेळेला शिक्षणासाठी होतो तर मराठवाड्याचे म्हटल्यानंतर आमच्याकडं मिश्किलतेनं हसलं जायचं. मिश्किल हसणं हा जगाच्या पाठीवरचा माझ्या दृष्टीनं सर्वात मोठा अपमान असतो. परंतु या अपमानाचा बदला आपण त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची चिखलफेक अथवा दगडफेक न करता गेवराई तालुक्याच्या एज्युकेशन सेक्टरमध्ये इतिहास निर्माण करून पश्चिम महाराष्ट्राला आणि पूर्ण महाराष्ट्राला निश्चितपणानं गेवराई शैक्षणिक क्षेत्रात हा कसा अग्रेसर आहे, आतापर्यंत ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ही काय बीड जिल्ह्याची ओळख आहे, कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्यांचा जिल्हा ही जी काय ओळख आहे ती येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मार्गदर्शनानं, सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या शुभेच्छानं हा अधिकाऱ्यांचा आणि टॉपर्सचा जिल्हा म्हणून होईल असा विश्वास आजच्या निमित्तानं मला निश्चितपणानं वाटतो.
सर, या ठिकाणी एक गोष्ट अशी लक्षात आली, आपण म्हणतात सर गेवराई शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये कुठेही कमी नाही क्लासेसच्या बाऱ्यामध्ये, पण पालकामध्ये असं आढळून येते की पुढील शिक्षणासाठी बाहेर जिल्ह्यामध्ये जावं अशी त्यांची इच्छा आहे. आपण तर म्हणतात आता शारदा कोचिंग क्लासेसमध्ये MBBS doctor होतात, पूर्ण तयारी आम्ही त्या ठिकाणी करून घेतो, पण पालकांना याविषयी माहिती नाही असं आम्हाला वाटतं आहे.
बऱ्याच अंशी गेवराई शहरामध्ये जे राहणारे विद्यार्थी असतात हे पहिली ते दहावीपर्यंत याच शहरात शिकलेले असतात, म्हणून त्यांना कुठंतरी बाहेर पडणं ही त्यांची एक मानसिकता असते. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पॅरेंट प्रेस्टीज हा एक अतिशय महत्त्वाचा विषय. याच्यामध्ये गेवराई किंवा शारदा क्लासेस म्हणूनच नाही, तर मी सबंध बीड जिल्हा आणि महाराष्ट्राच्याही बाबतीतलं मी तुम्हाला समीकरण सांगेल. आपल्यासमोर एक पालक म्हणून फार जिवंत उदाहरण आहे आदरणीय बोराडे सर. आता बोराडे सर तसे नॉर्मली जेमतेम नोकरदार आहेत, घरी स्थायी प्रॉपर्टी आहे. त्यांच्या मुलाला त्यांनी 17-18 लाख रुपये 11वी आणि 12वीत खर्च केला. त्यावेळेला शारदा कोचिंग क्लासेस गेवराईत नव्हते आणि मुलांना त्या ठिकाणी किती मार्क्स पडले हे ते ते त्या ठिकाणी आपल्या सर्वांना परिचित आहे. अगदी क्वालिफाय होण्याची त्या ठिकाणी वाईट वेळ आली. खरं तर मी हे जाहीर व्यासपीठावरून सांगणं, बाईटच्या माध्यमातून सांगणं हे चुकीचं आहे, परंतु एवढा खर्च करून देखील बाहेर गेल्यानंतर रिझल्ट्स येतो हे त्या ठिकाणी त्यांच्या फार त्याच्यापासून ते फार दूर गेले. दुसरी गोष्ट, तन्मयनं रिपीट केलं, BDSला नंबर लागला. तो म्हणला मला काही डॉक्टरशिपमध्ये इंटरेस्ट नाही. पुन्हा त्या ठिकाणी आपण जेईच्या माध्यमातून इंजिनिअरिंगची एक्झाम त्याची तयारी इथंच केली. तो आता पुण्याच्या MIT कॉलेजला टॉपच्या त्या ठिकाणी कोर्स इंजिनिअरिंगमधला त्या ठिकाणी करतो आहे. मुलगीसुद्धा सरांची शारदा कोचिंग क्लासेसमध्ये शिकली, 12वी बोर्डमध्ये 85% गुण मिळाले आणि आत्ता तिचा नंबर हा तिनं JEE आणि नाटा अशा दोन प्रकारच्या वेगवेगळ्या परीक्षांची तयारी केली. तिचा नंबर आता जे जे मुंबईला त्या ठिकाणी लागतो आहे.
धन्यवाद सर. पूर्ण नाव सांगा कुठं.
दिव्या विनोद जाधव.
राहणार कुठले?
गेवराई.
किती मार्क्स पडले दहावीला?
95.40.
कोणत्या विषयाला किती मार्क्स पडलेत?
ते मॅथला 97, सायन्सला 96 आणि इंग्लिशला 94.
तर आता एवढं हे संपादन केल्यानंतर याचं श्रेय नेमकं कोणाला जाणार आहे आता?
माझ्या यशामागचं श्रेय पूर्ण शिक्षक तसेच फॅमिली मेंबर्स यामध्ये.
तर आईवडील काय काम करतात आपले?
माझे वडील MRI ship करतात, तसेच म्हणजे यूट्यूबला पण व्हिडिओज वगैरे येतात त्यांचे आणि मम्मी हाऊसवाईफ आहे.
कधी अभ्यासासाठी रागवलेत घरच्यांनी? कधी मारहाण केली का अभ्यास करत नसल्यामुळं?
नाही, तसं काही नाही, थोडंफार चालूच असतं.
किती तास अभ्यास केला रोज?
4 ते 5.
आपलं काय नाव?
बबन गोपीनाथ जाधव.
बरं, राहणार कुठले?
इथलेच.
बरं, मुलगी आपली?
नाही, माझे नाते.
नाते आजोबा आहेत.
नाते. बरं बरं बरं, आजोबा आहे. बरं, काय आता नातीने एवढं हे संपादन केलं आहे, काय वाटतं आपल्याला?
बरं वाटतं आहे, आनंद वाटतो आहे.
बरं बरं, काय हो असं वाटतं तुम्हाला, आपले नात काय झाली पाहिजे?
डॉक्टर, इंजिनियर काहीतरी व्हायला पाहिजे ही अपेक्षा.
बरं बरं, तुम्ही पालक आहेत?
हो.
बरं, काय व्यवसाय आपला?
विनोद जाधव नाव आहे माझं. मी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आणि मेडिसिनमध्ये MR आहे.
पण आता मुलीने एवढं हे संपादन केलं आहे, काय आपली काय असं काय वाटतं आहे आपलं?
खूप अभिमान आहे तिचा. याच्यामागे ते पूर्ण श्रेय शारदा क्लासेस आणि माझे वडील यांनी खूप कष्ट घेतले होतं. तसेच माझे बंधू आहेत, त्यांचं नेहमी बारीक लक्ष असायचं मुलीकडे आणि खूप खुश आहे मी की त्यांनी मला आज एवढा मोठा मान दिला इथं बोलून.
तर आता काय हो असं अपेक्षा आहे तुम्हाला, आपली मुलगी काय झाली पाहिजे असं वाटतं आहे?
माझी मुलगी मला मी डॉक्टर लेवलला बघतो तिला.
तर आता 11वी 12वीला कुठे असं म्हणजे शिक्षणासाठी कुठे नेण्याची इच्छा आहे आपली, कुठं शिकावं असं वाटतं आहे?
नाही, त्यांनी इथे एवढे मार्क घेतले, मला वाटतं की त्यांनी इथंच राहून गेवराईचं नाव पण निघावं आणि क्लासेसचं पण नाव निघावं, तसं त्यांनी परत 12वीमध्ये ह्यापेक्षा भरघोस यश मिळावं असं मला वाटतं आहे.
कितवीला ह्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं होतं क्लासेसमध्ये?
क्लासेसला ती म्हणजे पहिल्यापासून 9वी 10वी 2 वर्ष.
9वीपासून. बरं, किती दिवसाला तुम्ही चक्कर म्हणजे असं क्लासेसला यायचो?
वडिलांची वीकली चक्कर असायची माझी.
बरं,
मी आता सरांशी कॉन्टॅक्ट होते माझे.
धन्यवाद सर.